मित्रांनो नमस्कार, मी Sanjay Paradkar. आज तुम्हाला मी O P T म्हणजे काय याबद्दल माहिती सांगणार आहे आणि हे O P T तुम्हाला तुमच्या अमेरिकेतल्या नोकरीसाठी उपयोगी असतं आणि महत्त्वाचं असतं. तर O P T म्हणजे काय हे बघण्याआधी तुम्ही माझा हा YouTube channel Sanjay Paradkar subscribe करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला निरनिराळी माहिती मिळेल आणि माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर O P T म्हणजे काय ते बघूया. O P T म्हणजे ऑप्शनल प्रॅक्टिकल ट्रेनिंग. हा यू एस गव्हर्मेंटचा एक प्रोग्रॅम आहे. तो कोणासाठी आहे? तर जे विद्यार्थी अमेरिकेत मास्टर्स, डॉक्टरेट किंवा post doctorate programs, educational programs करायला आले आहेत त्यांच्यासाठी हा ऑप्शनल ट्रेनिंग प्रोग्रॅम आहे. तर आता बघूया O P T कसा अप्लाय होतो आणि त्याचे रूल्स. एकदा का विद्यार्थी त्याच्या लास्ट इयरच्या ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट डॉक्टरच्या वर्षाला पोचला की त्याला O P T मिळवावं लागतं. ते O P T त्याच्या ग्रॅज्युएशन डेटच्या आधी तीन महिने आणि ग्रॅज्युएशन डेटच्या नंतर दोन महिने अप्लाय करायला लागतं. म्हणजे समजा मेमध्ये जर एखादा ग्रॅज्युएट होणार असेल तर त्याला फेब्रुवारी ते मे आणि मे ते जुलै या पिरियडमध्ये O P T application करता येतं. आता O P T application मिळायला साधारण एक महिना जातो. त्याच्यानंतर ओ पी टीचा उपयोग काय ते आपण बघूया. O P T हे पुढच्या तीन वर्षासाठी तुम्हाला मिळतं. सुरुवातीला एक वर्ष आणि नंतर दोन वर्ष एक्सटेन्शन मिळू शकतं. तीन वर्ष O P T मिळायचं कारण काय? तर O P T झाल्यानंतर तुम्हाला किंवा तुम्ही ज्या कंपनीत नोकरी करत असाल ती कंपनी तुमच्यासाठी एच वन बी व्हिसासाठी अप्लाय करायला सुरुवात करते. ती एच वन बी व्हिसाची सिस्टीम ही लॉटरी पद्धतीने तीन चान्स तीन वर्षात मिळतात.
पहिल्या वर्षी जर एच वन बी झाला नाही तर दुसऱ्या वर्षी परत ॲप्लिकेशन करता येतं आणि तरीही झाला नाही तरी तिसऱ्या वर्षी ॲप्लिकेशन करता येतं. अशा तऱ्हेने एच वन बी विजावर नोकरी करण्याआधी ओ पी टी हे एक महत्त्वाचं प्रोग्रॅम आणि साधन आहे. तर या संदर्भात काही गोष्टी आता नवीन उजेडात आलेल्या आहेत. सध्या ट्रम्पने एच वन बीची पॉलिसी बदलली आहे, तर त्याचा ओ पी टीवर काय परिणाम होतो ते आपण बघूया. ट्रम्पने तसं ओ पी टी प्रोग्रॅमशी काही चेंजेस केलेले नाही आहेत, पण त्याने एच वन बी विजामध्ये जे चेंजेस केलेत त्याच्यासाठी ओ पी टीचं माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. ग्रॅज्युएट झाल्यानंतर तो स्टुडंट ओ पी टी मिळवून एक वर्ष आणि दोन वर्ष एक्सटेन्शन घेऊन तीन वर्ष काम करू शकतो. आणि आता एच वन बी घ्यायची जेव्हा वेळ येते तेव्हा ट्रम्पने अशी पॉलिसी केली आहे की लॉटरी सिस्टीम न करता ज्यांचा पगार जास्ती आहे असे पंच्याऐंशी हजार स्टुडंट जे आता एम्प्लॉई आहेत त्यांची लिस्ट काढायची आणि त्यांना एच वन बी विजा द्यायचा. यामध्ये होणार काय आहे तर रँडमली लॉटरी सिस्टीममध्ये होणारे एच वन बी तुम्हाला त्या स्टुडंटचं पोटेन्शियल दाखवत नाहीत, पण या दुसऱ्या मेथडमध्ये कंपन्या ज्याचं पोटेन्शियल आहे असेच विद्यार्थी आपल्या एम्प्लॉयमेंटसाठी घ्यायला सुरुवात करतील. कंपन्यांना तीन वर्ष त्या स्टुडंटला ट्रेनिंग देऊन त्याच्यानंतर ट्रम्पने केलेल्या पॉलिसीप्रमाणे एक लाख डॉलर्स त्या स्टुडंटच्या एच वन बी व्हिसासाठी भरायला लागणार आहेत. याचा परिणाम काय होईल तर पूर्वी सरसकट एच वन बी लॉटरीने मिळायचा तो बंद झाल्यामुळे कंपन्या आता चुझी होऊ लागल्या आहेत. म्हणजे काय तर ओ पी टीवरच रिक्रुटमेंट करताना ती कंपनी त्या कॅन्डिडेटचं मेरिट, इंटेलिजन्स आणि त्याची कंपनीला किती गरज आहे हे सर्व विचार करूनच त्याला नोकरी देतील. याचा अर्थ ओ पी टीवर जॉब मिळवताना तुम्हाला तुमचं मेरिट कसाला लागेल आणि त्यामुळे तुमच्या जॉब अपॉर्च्युनिटीज रिस्ट्रिक्टेड होतील. हा जो ट्रम्पचा एक लाख डॉलर्सचा रूल आहे तो एच वन बी ॲप्लिकेशन एकवीस सप्टेंबर नंतरच्या पुढच्या लोकांना लागू आहे. त्यामुळे आता जे ओ पी टीवर काम करता आहेत त्यांनाही हा नियम लागू आहे. तसं हे ओ पी टीचं महत्त्व तुमच्या अमेरिकेतील नोकऱ्या मिळवण्यासाठी आवश्यक आहे आणि या व्हिडिओमध्ये ही मी थोडीफार ओ पी टीची बेसिक माहिती आणि ट्रम्पच्या आत्ताच्या पॉलिसीज यावर तुम्हाला सांगितलं. आता मी इथेच थांबतो. कळावे. धन्यवाद. मी Sanjay Paradkar.